आज आपण मऊसूद असे रव्याचे लाडू बनवणार आहोत. वाटीच्या प्रमाणात आणि अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये दोन्ही प्रमाण सांगते तुम्हाला. नवीन असतील चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया. मी हे एकाच वाटीनं, आपण कुठल्याही वाटीनं माप घ्या. मी 4 वाट्या रवा घेतला आहे, बरोबर अर्धा किलो आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे तूप टाकून भाजलं आहे. तूप अर्धी वाटी घ्यायचं आहे, पण जसं आपल्याला लागेल तसं आपण तूप टाकून घेऊया. एकदम तूप नका टाकू. आता रव्याला भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवरच भाजा शक्यतो, आणि जाडबुडाची कढई असेल तर चांगलं, कारण लवकर करपणार नाही. हे पहा, या प्रकारे परत 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. रव्याला खूप जास्त लाल नाही करायचं आहे. रवा जेव्हा भाजतो तेव्हा थोडासा असं फुलल्यासारखा होतो, दुप्पट झाल्यासारखा. हे पहा, बऱ्यापैकी फुलला आहे रवा. आता परत आपण थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. मस्त छान असा रवा फुलला आहे. आता हे रवा काढून घेऊया साईडला आणि त्याच वाटीने 2.5 वाटी साखर घ्यायची आहे, म्हणजे 300 ग्राम. आणि साखर जेवढी भिजेल तेवढं पाणी टाकायचं आहे. साधारण 1 वाटी पाणी टाकलं तरी चालेल. साखरेला छान उकळी येऊ द्या, म्हणजे छान पाक तयार होईल. आणि खूप जास्त 2 तारी किंवा घट्ट पाक नाही करायचा आहे, आपल्याला कच्चाच पाक ठेवायचा आहे. कच्चा पाक ठेवला तर लाडू छान होतात. हे पहा, एक उकळी आली आहे. आता पहा, हे जेव्हा शेवटचा ड्रॉप पडतो तेव्हा पाक तयार झाला आहे. आता पाक टाकून घेऊया. खूप जास्त वाटत असेल तरीही पण पाक तेवढाच लागेल, कारण नंतर घट्ट होईल मिश्रण. जर तुमचे लाडू बिघडले असतील, पाक जर कडक झाला असेल तर काहीच हरकत नाही. तुम्ही संपूर्ण थंड करून घ्या मिश्रण आणि मिक्सरला वाटून घ्या. मिक्सरच्या गरमीने तूप वितळून अगदी छान स्मूथ मिश्रण होतं. हवं तर थोडंसं दूध टाका, अर्धी वाटी वगैरे, किंवा चमच्यानी 2 ते 3 चमचे, आणि त्याच्यानंतर तुम्ही लाडू वळायला घ्या. अगदी छान होतात, जराशीही बिघडत नाहीत. घट्ट जरी पाक झाला असेल तरीही लाडू बिघडत नाहीत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपला लाडू तयार आहे. Thank you.